बरं आता ही एक कुंडी बदलायची, ही एक बदलायची आणि इथं पण छोट्या छोट्या कुंड्या आणायच्या.
चांगला चार करोड कुंड्या आणा. बरं आपला किल्ला लुक,
किल्ला लुक छान झालाय.
किल्ला रक्षक आहेत आमच्या किल्ल्याचे.
श्रीशीचं नाव झालंय.
इथं होते की लाल माती खरं.
ही नाही चांगली, लय चाळावं लागतं.
नाही नको. फटाका मावळ सगळं बघायचं.
मी तर बघितलाच नाही, आई थोडं बघितलं.
हम्म बरं मा मी बघितलेला. मला हात उचलू वाटना हो, इथं पण मावळं भेटतात.
मग मी घेऊ का?
कलर आहे ते.
केकवाले ठेवले
हो, मावळ आहे.
इथं पण ठेवलेत की.
हो, इथं पण आहेत मावळ.
बघायचं ते थांबा सैनिक
हो, इथं आहेत सैनिक.
घे की तुला कोणतं पाहिजे ते. बघ अजून काय.
वीस आहे का?
काय झालंय
घे की दोन घे की मावळच घे. छत्रपती शिवाजी महाराजांचं दोन.
तुला, काय पाहिजे ते घे.
आता कुठं?
नमस्ते नमस्ते नमस्ते. आहे की आले.
नाही पण अशी लय गुंतून जातात.
ही.
अशी डिझाईन आहे, त्या पण छान वाटतात. दिसायला पण छान दिसत.
ठीक आहे ठीक आहे.
कोकोनट का
हा
हा, असल्या बारक्याच घ्या.
एवढे छोटे घेऊ,
हा.
पण त्यात काय घेणार पण तेवढ्या बारक्यात लावणार काय तुम्ही?
छान पण वाटतं ते.
तुम्ही कुठली झाडं लावणार ह्याच्यावर आहे अवलंबून.
हा, ते छान वाटते डॅडी म्हणते. तरी कुठं अडकवायला पण पाहिजे.
आता तुम्ही जिथं जागा केली आहे ना ती काळं पेंटला
त्याला नाही बसणार आहे, वजनच पडणार खाली. कुंड्या घेण्यासाठी आलोय, पण मला जशा हव्या होत्या तशा काही कुंड्या इथं दिसत नाहीत बहुतेक, किंवा माल संपलेला असेल, कारण दीपावली म्हटलं की सगळी शॉपिंग वगैरे असतेच लोकांची.
नाही
छान होते का नाही?
ते असले की वेळ
ही ह्याला अशी जाळी असल्यासारखे माती पाणी त्यातनं खाली यायला.
नाही, पण काय कशासाठी आहे ते?
छान आहे, पण आपणाला कुठं तिथं असं अडकवायला काहीच नाही ना व्यवस्थित. हे पाहिजे अडकवायला. हे ह्या आहेत की, पण ह्याची डिझाईन काय एवढी आवडली नाही मला, व्यवस्थित नाही वाटत.
बरं नाही ही डिझाईन नाही, ही नसते आपली बाहेर अडकवाय.
आता तुमच्या हातात आहेत का नाही, तशा जरी असत्या ना ह्या कुंड्या तरी छान वाटल्या.
अहो, तुझं म्हणणं आहे वारली चित्रकला पाहिजे.
ह्या छोट्या घ्या दोन, ह्या छोट्या दोन घ्या. तिकडे जर नाही भेटल्या तर मग नंतर येऊन घेऊया ह्या.
त्यांना विचारून
विचारा मोठे आहेत का विचारा बघ तिकडं पलीकडे.
नाही, मोठं तिथंच दिसले असते ना, ते कशाला इकडे तिकडे ठेवते.
नाही तरी पण माल जर नवीन असेल, लावला नसेल तर विचारा की मोठ्या कुंड्या आहेत का जरा म्हणा.
वारली चित्रकला.
मोठ्या साईजच्या कुंड्या आहेत का? मोठ्या साईजच्या कुंड्या नाहीत का? मोठ्या साईजच्या कुंड्याच नाहीत. चला, आपणाला जशा कुंड्या पाहिजे होत्या तशा नाहीत.
ती घ्या तेवढं.
मग ह्या छोट्या दोन घेतल्या, कारण मोठ्या साईजच्या कुंड्या संपलेल्या आहेत. तर आता दुसरीकडे जाऊन आम्ही बघतोय. चला बास करा, वेळेस पैसे घालवायचे होते.
सांगतो बघू पण देत नाही.
अरे बघायला काय उगाच वेळ जातोय. नाही तीच कुंड्या, आपण दुसरीकडे तर बघूया ना तोपर्यंत.
दिवा आहेत का मग? काय आहे ते?
होय, सारंग मग.
Gayatri दिवे आहेत का?
आहेत.
कॅमेराला क्लॅरिटीच नाही बरं का. क्लॅरिटीच थोडी कमी आली.
म्हणणार खरसुंडीत काय काय आहे बघ. म्हणणारला बरंच काय काय खरसुंडीत बघा.
अहो, आता गाव सारखं नाही राहिलं, थोडं थोडं कन्वर्ट व्हायला लागलं त्याच्यात. ऑलराऊंडर आहे तेव्हा म्हणलेलं ना, कुंड्या आहेत त्या तर.
ह्याच्या खालच्या
दीड का दोन
नाही, कन्फर्म करा, वळवतो मी.
ती मोठीच आहे की ग.
माझ्या लक्ष नाही
नाही आपल्या छोट्या का तिथं
असू द्या की, चक्कीचा काही विषय नाही हा, फक्त कन्फर्म करा, एक एच पी दोन एच पी.
ती कसली आहे मोठी?
एक एच पी येत नाही.
नाही, ह्या कितीला आहे त्याच्या?
एक एच पी दोन एच पी चक्की येते हो.
शंभर रुपये.
कंटाळा आहे. अजून एक
ठीक आहे, बसवलं नाही हो, हँडल बसवलं नाही, बॉक्सर पॅकिंग होत नाही ना, बॉक्सर पॅकिंग नाही.
ही एक आहे छोटी ह्याच्या बाजूला
कुठली ही का ती?
ठीक आहे.
ही पण आपलं
ह्या कशा तीस तीस का? ह्या पण ह्या भया भैया पण
शिमोरे एकशे वन एच पी
अशा डिझाईनच्या नाहीत का? डिझाईनच्या वगैरे नाहीत का?
डिझाईनचे नाही ते.
ठीक आहे.
एवढे ना.
माहिती
ए माहिती एवढंच काय आहे?
इथं पण आहेत की वेगळे असे.
त्याची प्राइस काय? दोनशे साठ.
ही सोळा हजार रुपये. फक्त बाजरीसाठी वर आहे, बाजरी बारीक असते ना,
मॉलमधून आपण एवढं
दोन तीन कलरची घे वेगवेगळी.
त्यामुळे ती कंपनीनं प्रोडक्ट वर केला.
पण हे कुठं हँगिंग कुठं करायचं असं?
हे शेरू.
शिरू गाडीचा आवाज आला की लगेच पळत येते, तिला वाटतंय फिरायला जायचंय. चला, कुंड्यांची शॉपिंग झाली. आता रविवारी ना बाजार दिवशी गुलाबाची रोपं भेटतेत का बघणार आहे मी.
चालतंय.
मला एक छोट्या छोट्या लय आवडली. मी काय म्हणत होती, ह्याच्यावर जशी डिझाईन आहे का नाही तशी डिझाईन ह्याच्यावर पण पाहिजे होती, छान वाटलं असतं. कारण अगोदरच्या आपल्या कुंड्या बघ, त्याच्यावर पण डिझाईन आहे. आणि त्या फुटलेल्या कुंड्या होत्या बघ, आपण नाही का व्हिडिओ टाकला एक बघ, कुंड्या फोडल्या म्हणून, जुना व्हिडिओ आपला, कुंड्या नाही का फोडल्या होत्या, म्हणजे फोडणाऱ्याचं नाव काय आपण त्याच्यात नाही केलं, पण कुंड्या फोडल्या होत्या तो व्हिडिओ.
हा. हा, बरोबर बरोबर.
मला तेच वाटत होतं, ही जशी डिझाईन आहे तशी ह्याच्यावर असते ना, छान वाटलं असतं, मस्त वाटलं असतं एकदम. डिझाईन असतं म्हणजे बरं वाटतं. आणि ह्या दोन ह्या खिडकीत ठेवायच्या, दोन्ही साईडला दोन, त्या खिडकीत एक आणि इकडच्या खिडकीत एक, ह्या छोट्या. आणि ह्या खाली ठेवायच्या तर नाही, खाली नाही, इकडं कट्ट्यावरती तुटलेल्या आहेत तिथं. आणि ह्या छोट्या आहेत ती बघूया कुठं
गॅलरीत गॅलरीत.
गॅलरीत न करूया. काय होतंय, माकडं ठेवत नाहीत माहित आहे ना आपल्याला, माकडं किती दमवते तिथं.
हम्म.
मग नाहीतर मला पण आवडतं की असंच हँगिंग कुंड्या आहे.
शेरू पडले असते. शेरूला बाहेर जायचं मग इकडून जाता येत नाही होय त्याला.
शेरूला बाहेर जायचं. अरे कुत्र्याच पिल्लू बसले तिथं दाखवते.
अगं मग तिथे ही आहे पड.
बरं आता कंटाळा आलाय, आता झाडं आपण नंतर लावूया. आता हे ठेवते तोपर्यंत तसंच. पण दीपावलीचं सामान आणले ते चेक करायचंय मला. आणि ऐश्वरची अजून शॉपिंग व्हायची की फटाक्याची खरेदी. झोप आली. तर चला ब्लॉग इथंच थांबवते. लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा वेगळ्या ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.